गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गंगापूर पोलीस स्टेशनतर्फे भव्य रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं. या रूट मार्चमध्ये अधिकारी व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं यावेळी सहभागी झाले होते. या रूट मार्चमध्ये पी आय राजपूत साहेब, A P I Nikhil Pawar Saheb, A P I Harshal Ahirrao, A P I Patil madam, P S I Kawad madam यांच्यासह R C B platoon, R S R P platoon, Gangapur police ठाण्याचे पोलीस अंमलदार, महिला अंमलदार व होमगार्ड सहभागी झाले होते. गणेशोत्सव काळात नागरिकांनी सुरक्षिततेसाठी सहकार्य करावे तसेच शांतता, सौहार्द व अनुशासन राखत उत्सव साजरा करावा असं आवाहन यावेळी अधिकाऱ्यांनी केलंय. या रूट मार्चमुळे परिसरातील नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून पोलीस दल सदैव सज्ज असल्याचा संदेशही देण्यात आलाय. Nashikkhabarसाठी प्रतिनिधी संजय खरात.